आमदार डॉ.रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाच्या वतीने पूर्णा शहरामध्ये पूर्णा तालुक्यातील अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, बचत गट, सीआरपी महिला, नगरपालिका सफाई कामगार महिला यांचा स्नेह मेळावा गोंधळ सम्राट राजाराम बापू सांस्कृतिक हॉलमध्ये पूर्णा इथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. स्नेह मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी माननीय कार्यसम्राट आमदार डॉ.रत्नाकर गुट्टे हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये पूर्णा नायब तहसीलदार मस्के साहेब, डॉक्टर पाटील साहेब, पूर्णा पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, गटविकास अधिकारी मयूरकुमार आंदेडवाड, पूर्णा नगरसेवक मुकुंद भोळे, बाबूराव आवरगंड अध्यक्ष महिला कमिटी, मुंजाजी बुरुड उपाध्यक्ष महिला कमिटी, छगन मोरे, प्रशांत कापसे, रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाचे जिल्हा प्रवक्ते संदीप माटेगावकर, उत्तमराव ढोणे सरपंच, शीला गोरे, छबुताई काळे, राधाबाई पांचाळ, सुकेताई, रेणुका देशपांडे, अर्चना सोळंके, अनुराधा पौळ, कलावती सूर्यवंशी, द्रौपदी मोरे आदी मान्यवरांची या स्नेह मेळाव्यामध्ये उपस्थिती होती. कार्यक्रमामध्ये कार्यसम्राट आमदार डॉ.रत्नाकर गुट्टे काका यांना लाडक्या बहिणींनी राखी बांधून पेढा भरवला, तर साहेबांनी आपल्या लाडक्या बहिणींना पैठणी साडी तसेच दसऱ्याला गोडधोड करण्यासाठी साखरही दिली आणि दहा ऑक्टोबरपर्यंत पुढील ऑक्टोबर आणि नोव्हेंबर लाडक्या बहिणी योजनेचे दोन हप्ते एकदाच पडणार आहेत, हे ही गोड बातमी देखील आपल्या लाडक्या बहिणींना डॉक्टर आमदार रत्नाकर गुट्टे साहेबांनी दिली. हा लाडका भाऊ लाडक्या बहिणींना कधीही विसरणार नाही हा देखील शब्द दिला. तर बहिणीचं कुठलंही घरगुती काम असेल तरी ते पण सांगा, आम्ही ते घरगुती कामसुद्धा निश्चित पूर्ण करू, असेही आमदार डॉ.रत्नाकर गुट्टे बोलताना म्हणाले. कार्यक्रमासाठी डॉ.रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाचे पूर्णा तालुका अध्यक्ष गणेशराव कदम, विश्वनाथ होळकर, मारुती मोहिते, बालाजी काळबांडे, विकास घाटे, व्यंकटराव मोरे यांच्यासह पूर्णा तालुक्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अतिशय परिश्रम घेतले.
आणि याच्यामध्ये म्हणजे नोकरी याच्यामध्ये पंच्याहत्तर टक्केपर्यंत आरक्षणाची लिमिट वाढावी असं मागणी आहे.
म्हणजे
मूळ मूळ
मूळ जे आरक्षण आहे नोकरीमधलं त्यामध्ये त्यामध्ये पंच्याहत्तर टक्केपर्यंत केंद्रानं ती मर्यादा मर्यादा न्यावी अशी मागणी आहे.
बाव बावन्न टक्क्यावरून पंचाव पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत.
अच्छा अच्छा म्हणजे आरक्षणासाठी, म्हणजे नोकरीसाठी आरक्षण म्हणतात, नोकरीसाठी आरक्षण आहे बावन्न टक्क्यापर्यंत आता आहे, ते पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत वाढवावं असं सन्माननीय पवार साहेबांचं मत आहे.
हा.
निश्चित आम्ही मी त्या मताशी मी पण सहमत आहे की निश्चित आरक्षण वाढवलं पाहिजे. ज्या काय पॉवर असतील, केंद्र शासनाला पॉवर असतील तर केंद्र शासनाने वाढवलं पाहिजे किंवा सुप्रीम कोर्टाला काही अधिकार तर सुप्रीम कोर्टात जाऊन ते केलं पाहिजे, तर निश्चित केलं पाहिजे मला वाटतं.
हर्षवर्धन पाटलांनी भाजपची साथ सोडली आहे आणि आज राष्ट्रवादी पवार पक्षामध्ये, शरद पवारांच्या पक्षात प्रवेश केलाय. काय वाटतंय?
बघा काय असतं, इलेक्शन आल्याच्या नंतर हे प्रवेश होतात, पुन्हा नंतर आपल्याला सोडूनही जातात बी आणि प्रवेशही होतात. ते दोन्हीकडनं बाजून होत असतं. हे एखाद्याच्या दहा वीस केसेस होत असतात, त्याच्यात काही तेवढं लक्ष द्यायचं नसतं. आणि जे काय भाजप असेल, शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी असेल, आता जाणं येणं आहे त्यांच्याकडे. आता भाजपमध्ये बऱ्याच लोकांनी प्रवेश केले.
भीती वाटते का आमदारांना कोल महाविकास आघाडीच्या बाजून जाईल असं वाटतंय का?
भीती वाटायचं काहीच कारण नाही आणि महायुती सत्तेत येते आणि शंभर टक्के महायुती सत्तेत येणार आहे. महायुतीचं विकासावर जर बघितलं, आज महायुतीचा विकास जो केलेला आहे तो विकास आतापर्यंत कुणीही केलेला नाही. इतका विकास आमचे सन्माननीय मुख्यमंत्री असतील, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री असतील आणि दादा उपमुख्यमंत्री असतील, या तिघांनी यांच्या मंत्रिमंडळात खूप चांगला विकास केलेला आहे. आणि आज जेवढे कामं सुरू आहे, म्हणजे रोडचे असते, आणखीन आपण बघितलं असेल आता मुख्यमंत्री लाडली योजना म्हणजे आणली सरकारने आणि अनेक महिलांसाठी जवळजवळ या सरकारने काम केलेलं आहे. त्याच्यामुळे मला निश्चित वाटतं की हे युती शासन शंभर टक्के सत्तेत येणार.
नवरात्री फेस्टिवल सुरू केला तुम्ही, कोण कोण सिने तारका येणार आहेत, काय कसा सगळा उत्साह असणार आहे, किती दिवस, काय सांगाल, काय आवाहन कराल?
आता तारकाचे नावं काही मी सांगू शकणार नाही तुम्हाला, पण तारका तारका जे काय सर्वच येणार आहेत. आणि जे काय आता खेड्यापाड्या म्हणजे तालुक्याच्या लेवलला, म्हणजे मुंबई लेवलचा फेस्टिवल किंवा पुणे लेवलचा फेस्टिवल कुणी ठेवत नाही, म्हणून मी मुंबई पुणे लेवलचा फेस्टिवल इथे ठेवलेला आहे. कारण का माझ्या सर्व महिलांना, माझ्या बहिणींना, सर्वांना दांडिया खेळता यावा, गरबामध्ये भाग घेता यावा म्हणून हा आपण ही दुर्गादेवी मी बसवलेली आहे. आणि त्याच्यामध्ये हा फेस्टिवल म्हणजे जवळजवळ या आपल्या जवळपास या काही जिल्ह्यामध्ये नसेल असा ह्या प्रकारे मी म्हणजे फेस्टिवल ठेवलेला आहे. म्हणजे मेहंदी काढायची असेल, मेहंदीची ते ती व्यवस्था केलेली आहे, नीलपालीची ती व्यवस्था केलेली आहे, टॅटू परत मला महिला कोणी काढून ती व्यवस्था केलेली आहे. असं एकदम व्यवस्थित असा चांगल्या प्रकारे हा फेस्टिवल मी करतो.